अशें अशें पळय, अशें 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 त्या सायडीक, असं त्या सायडीक. एक मिनट, तोंडार घेनाका. राव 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 राव. तुम्ही प्रत्येक एक एक व्हडली गुडी हें दियात.
डॉक्टर गुरुदास नायक आनी हांगा जमले सगळे देवस्थानाचे पदाधिकारी आनी आयज जे संत ज्ञानेश्वर माऊली हे वारकरी आयज ते वारी तेंची आयच्यान ही हांगासून मडगांवसून सुरू जाता आनी ते आषाढी एकादशीक ते पंढरपूर पावतले. तांकां सगल्यांक देवान बरें आरोग्य दिवन तांकां बरे भशेन ते वारीक पावचे, देवाचें दर्शन घेवन परत सुखरूप गोंयांत पावचे आनी अशीच वर्सा वर्स ती वारी तेंच्या सुरू केल्या अशीच परंपरा चालू रावची आनी मोठ्या संख्येन लोक सहभागी जावचे अशें मागता. आनी सुहास कमतीन म्हणटा त्या प्रमाणे आमकां इच्छा आहा की आमी तितून भाग घेवची म्हणून, तर देवाची कृपा आसल्यार तें जातलें. आनी आयज मुद्दाम तुमी सगळे जमल्या, आमकां आमंत्रीत केल्या, त्या खातीर तुमकां सगल्यांक देव बरें करूं.
पयलीं म्हणजे विठ्ठल चरणी, विठ्ठल रखुमाई चरणी कोटी कोटी दंडवत. तशेंच हांगा जमिल्ले सगळे म्हजे वारकरी बंधू, तशेंच बाकीचे देवस्थानचे पदाधिकारी हांचे चरणी सुद्दां म्हाजे कोटी कोटी नमस्कार. आज ही आमगेली तिसरी वारी दक्षिण गोंयची श्री संत ज्ञानेश्वर माऊली वारकरी मंडळाची तिसरी वाटचाल अत्यंत सुखरूपणे, अत्यंत दैदिप्यपणे सुरू आसा. ताजे पयलीं आमी उत्तरेच्यान वताले, नंतर दिसलें की दक्षिणेच्यान एकूय वारी ना, कित्याक जायना, तर अशें म्हणून एक प्रयत्न केलो. आमगेलो म्हगेलो स्नेही देवदत्त माऊली, राजू माऊली, आमी सगल्यांनी एक देवाक साकडे घातलें की दक्षिण गोंयच्यान सुद्दां वारी वचची अशी म्हणून. आनी ते प्रमाणे प्रयत्न केले आनी आमी तीग जाण कार्तीक एकादशीक सावर्डेच्यान निराबागान चलत गेले, ते बरें दिसलें. नंतर आमी कार्तीक एकादशी सुरवात केली. तातूंत पयली सुरवातीक 50च लोक आसचे, वारकरी आसचे अशें म्हटलें, पूण पळयल्यार ती संख्या 375चेर गेली. हाजे वयल्यान कितें लोकां भितर उत्साह आहा, कोणें तरी ती चिंगारी पेटोवंक जाय, कोण तरी स्पार्क मारूंक जाय, ते प्रमाणे चिंतलें. आनी नंतर मागीर आमी आषाढी पायी वारी सुरू केली, तशीच 50 केली. गेल्ले वर्सा 100 ते 105 आशिल्ल्या, ह्या वर्सा 150 आमकां बंद करचें पडलें. तो प्रॉब्लेम कितें आसता, फक्त महिला माऊलींचो एक दोन तरेचो प्रॉब्लेम आसता म्हणून. तरी आसतना देवाचे दयेन, श्री कृपेचे दयेन आमकां कसलीच अडचण मेळना, अडचण जायना. आनी आतां एक खेपे आमी तिसरी वारी वता. वारी वचचे संबंदी इतलेच उलयता. आतां सुहासान बाबान म्हणलें, उल्हास तुयेकराची तांची इच्छा आसा, ही इच्छा केन्ना तरी फलद्रूप जातली. आतां तांणी म्हणलें की हरिमंदीर बांदपाक 108 वर्सां लागली. रामाचे भुमीकच रामाचें मंदीर जावपाक 500 वर्सां गेली. हें प्रारब्ध आसा. देवाक सुद्दां प्रारब्ध चुकूना, मनशांक खंयचें चुकतलें? देवाचें सुद्दां प्रारब्धा प्रमाणे तांकां ते गोश्टी मेळत आसतात. आमी तर सामान्य मनीस, मनुष्यगण सामकें म्हणजे ड्रॉप इन the ocean म्हणटा अशें. तरी आसतना जी इच्छा जी आसता आनी ताजी जी इच्छाय शक्ती जी आसा तेजी बळाचेर ह्यो गोश्टी जाता. आज गोंयच्यान भरपूर वारी वतात, कसलोच त्रास जायना. वतना वेतना येता आसतना म्हणजे आमी 15 दीस उरता, 20 वर्सभर जे आमी खायना ते 15 दिसांक खातात. कोणा डायबिटीस म्हणिना, प्रेशर ना, कसलीच याद उरना. बायल भुरग्यांची आनी प्रपंचाची तर यादच उरना. इतलो हो परमार्थ श्रेश्ठ असो हेजो आसा की प्रत्येक कोणाकच हें चुकूना. कलियुगां आमी आसा, कलियुगान कलीचो प्रभाव हो आसतलोच. पूण तो कलीचो प्रभाव सुद्दां जेन्ना कृष्णान द्वापार युगांतल्यान हें केलें तेन्ना लोकांनी विचारलें की आमकां आतां मुखार कलियूग येतलो, कलियूग आमकां त्रास करतलो, ताका हें कितें उपाय कितें? तर ताणें सांगलें, आपूण कलियुगाक दोनी हात कटेवर ठेवून उबो आसतलो, आपली पारण्या चरणा कडेन जो कोण येता तेजो सगलो उद्धार जातलो. आनी ते प्रमाणे खरोखर उद्धार जाता. की आज विठ्ठल रखुमाई हांची चरणी जर तूं आमी वारकरी म्हणून ह्या नात्यान सांगता, अनुभवान सांगता, एक फावटी तुवें विठ्ठलाची चरणां मिठी मारली आनी ती सोडली, विठ्ठल आयुश्यभर तुजी चरणाची तूं सोडना. एक म्हण आसा की ज्या घरी हरी चाकर त्या घरी हरी चाकर, ज्या घरी हरीचा कर, कर म्हणल्यार हात, त्या घरी हरी चाकर. अशें आमगेले संत शांतीब्रह्म एकनाथ महाराजाच्या घरांत 36 वर्सां ताणें काम केलें. कसलें सगळें निष्कृश्ट काम तें उत्कृश्ट कामा पर्यंत ताणें केलें. तसो हो चाकर जाता संतांचो आनी भक्तांचो. आज सांगपाक इच्छिता की अत्यंत आनंद जाता. गेल्ले वर्सा 5-6 वारकरी आशिल्ले, अंदू 10-12 वारकरी जाल्यात मडगांव शहरांत. शहरा सारके वारकरी जावप ही मोठी हेजी गोश्ट. गांवचे लोक येता, गांवां भितर भाव आसा, शहरां भितर भाव तितलो मेळना आतां. सगळे जाण प्रत्येक जाण आपलें घर, बंगलो, गाडी, घोडे आनी तुगेले प्रॉपर्टी हातूंतच गुंतला. तो परमार्था कडेन वचनासतना ताका टायम ना म्हणटा. प्रत्येकाक 24 तास दिले, आमकांय 24 तास दिले. हांव डॉक्टर जावन 24 तास करता, पूण त्या 24 तासां भितर म्हगेले 20 तास देवाची भक्ती वता. ही तेजी हे ख्याती. तर ते प्रमाणे सांगता की फुडल्या वर्सा हेज्यानी मोठी जावची आनी एक स्वतंत्र अशी मडगांवची दिंडी जावची अशी ईश्वरचरणी हांव प्रार्थना करता. आनी सगल्यांनी ह्या वारीक जमचें. एक वारी एक घराक एक माऊली जाली त्या घराचो संपूर्ण कायापालट जाता. हें आमचें उदाहरण. आमी आतां जवळ 150 वारकरी आसात, तर 150 वारकऱ्यां भितर घरां वृंदावन आसा. प्रत्येकाच्या घरांत कसलीच तंट ना, हें ना, कांय ना. त्या प्रमाणे सगळे घरांक हें रामराज्य जर जातलें जायत जाल्यार प्रत्येक घरांक एक माऊली जावची जाय आनी ते माऊलीन सगलो जगाचो पायापालट करून परत आसा तशें रामराज्य येवचें ही ईश्वरचरणी प्रार्थना करता. परत एकदां हे देवस्थानचे सगळे पदाधिकारी त्यांचे चरणी कोटी कोटी नमन करता, सगळे वारकऱ्यांचे चरणी कोटी कोटी नमन करता आणि सगळे माऊलींच्या बाई मस्तक करून माझी दोन वाचा संपूर्ण करता.
आमची माऊली मंडळ आज हांगच्यान भायर सरता. हांव तांकां तांचो प्रवास सगलो बरे भशेन जावचो म्हूण तांकां शुभेच्छा दिता आनी अशेंच मडगांवच्यान फुडल्या वर्सा आनी वारकरी भायर सरचे अशें देवा कडेन मागता. ती गुडी थोडी च्या एक मिनिट, एक मिनिट. ना ना ना, पयली पयली बारीक बारीक. महाराज की जय. श्री ज्ञानदेव तुकाराम.
श्री दामोदर भगवान की
जय.
बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. संत श्री ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज की जय. श्री ज्ञानदेव तुकाराम.
रामकृष्ण.
रिक्वेस्ट केला एक रिंग 1-2 मिनिटाची.
ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज की जय.
श्री ज्ञानदेव तुकाराम. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल,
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 हरी हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल,
हरी हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल,
जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल,
जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल,
जय जय विठ्ठल जय जय हरी विठ्ठल हरी जय विठ्ठल,
जय हरी विठ्ठल हरी जय विठ्ठल,
जय हरी विठ्ठल हरी हरी विठ्ठल,
जय हरी विठ्ठल हरी हरी विठ्ठल,
रखुमाई विठ्ठल जय हरी विठ्ठल,
रखुमाई विठ्ठल जय हरी विठ्ठल,
जय जय विठ्ठल विठुराय विठ्ठल,
जय जय विठ्ठल विठुराय विठ्ठल,
जय जय विठ्ठल रुक्मिणी विठ्ठल,
जय जय विठ्ठल रुक्मिणी विठ्ठल,
जय जय विठ्ठल वासुदेव विठ्ठल,
जय जय विठ्ठल वासुदेव विठ्ठल,
जय जय विठ्ठल मीराबाई.
विठ्ठल.
जय जय विठ्ठल मीराबाई विठ्ठल.
जय जय विठ्ठल ज्ञानेश्वर विठ्ठल.
जय जय विठ्ठल ज्ञानेश्वर विठ्ठल.
जय जय विठ्ठल निवृत्तीनाथ विठ्ठल.
जय जय विठ्ठल निवृत्तीनाथ विठ्ठल.
जय जय विठ्ठल सोपानदेव विठ्ठल.
जय जय विठ्ठल सोपानदेव विठ्ठल.
जय जय विठ्ठल मुक्ताबाई विठ्ठल.
जय जय विठ्ठल मुक्ताबाई विठ्ठल.
जय जय विठ्ठल एकनाथ विठ्ठल.
जय जय विठ्ठल एकनाथ विठ्ठल.
जय जय विठ्ठल नामदेव विठ्ठल.
जय जय विठ्ठल नामदेव विठ्ठल.
जय जय विठ्ठल तुकाराम विठ्ठल.
जय जय विठ्ठल तुकाराम विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
जय जय विठ्ठल जय हरी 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 विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल.
जय विठ्ठल जय विठ्ठल जय विठ्ठल जय विठ्ठल जय विठ्ठल हरी विठ्ठल.
हरी विठ्ठल हरी विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. बोला पुंडलिक वरदे
हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. संत ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज की जय. श्री ज्ञानदेव तुकाराम. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी.
हरशीं हें रिंगण आमी एक एक.